हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपल्याला खूप सोप्या पद्धतीने राजमाची भाजी कशी बनवायची ते पाहायचं आहे. इथं मी एक वाटी राजमा घेतला आहे, त्याला आधी स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यात 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे आणि त्याला 7 ते 8 तास भिजत ठेवायचं आहे पाण्यामध्ये. 8 तासानंतर पहा राजमा असा झालेला आहे. भाजीसाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागणार आहे. सोप्या पद्धतीने भाजी करायची आहे. येथे कांदा कापलेला आहे मी, दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो कापून घेतले आहेत, लसूण घेतला आणि कढीपत्ता घेतला आहे. राजमाला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 15 मिनिटाच्या आत होणारी भाजी आहे, तुम्ही नक्कीच करून पहा. गॅसवरती कुकर ठेवलेला, त्याच्यात तेल टाकायचं आहे आणि जिरं टाकायचं आहे. इथे तेल कमी तापलं होतं तेव्हाच माझ्याकडून जिरं टाकलं गेलं. आपल्याला तेल तापू द्यायचं आहे आणि मग जिरं टाकायचं आहे. त्याच्यात आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, कापलेला लसूण टाकायचा आहे. लसूण थोडा सोनेरी रंगाचा झाल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकून द्यायचा आहे. कोणी कोणी ही भाजी आधी कुकरमध्ये राजमाला शिजवून घेतं आणि नंतर फोडणी देतात, परंतु कमी वेळेमध्ये खूप टेस्टी भाजी कशी बनवायची राजमाची ते आपल्याला आज बघायचं आहे. अशा पद्धतीने जर भाजी केली तर खूप टेस्टी पण येते आणि खूप कमी वेळेत पण आपली भाजी तयार होते. बघा इथे कांदा पण मस्त सोनेरी रंगाचा झालेला आहे. याच्यामध्ये मी थोडासा पनीर मसाला आणि धना पावडर टाकली. आता हा गरम मसाला आहे घरगुती, स्वादानुसार आपण कमी जास्त करू शकतो. ही काश्मीरी मिरची पावडर आहे कलर येण्यासाठी. आता मसाले मस्त आपण परतून घेऊ त्यांना खमंग वास येईपर्यंत. माझ्या घरात लहान मुलं आहेत त्याच्यामुळे मी मसाल्याचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. आपण मसाला थोडा वाढवून देखील टाकू शकतो. मस्त खमंग वास येईपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे कांद्यामध्ये. गॅसची फ्लेम मीडियम किंवा कमी ठेवायची. सुगंधित खमंग वास आल्यावरती आपल्याला 1 ते 2 मिनिटानंतर त्याच्यात टाकायचा आहे कापून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो थोडा जास्त टाकायचा आहे आपल्याला भाजीमध्ये. मोठे असतील तर 2 घ्यायचे, जर छोटे असतील तर 3 टोमॅटो घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला टोमॅटो टाकून घेतल्यावर परतवायचे.
टोमॅटोला मस्त मसाल्यामध्ये वितळून द्यायचे. याच्यात आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून टोमॅटो लवकर मसाल्यामध्ये वितळेल. याच्यात मी थोडं मीठ टाकलं आणि हळद देखील टाकली. बघा, आपला टोमॅटो आता लवकर मसाल्यात वितळेल, बऱ्यापैकी वितळला देखील आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची, जेणेकरून आपला मसाला तळाशी चिपकणार नाही. आणि त्याच्यात टाकून द्यायचं आहे आपल्याला आता भिजवलेला राजमा टाकून द्यायचं आहे आपल्याला मसाल्यामध्ये. आणि त्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं त्याला. साईडला पाणी आपल्याला गरम करत ठेवायचं आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. इथे बघा, राजमा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे मसाल्यामध्ये. आणि त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला पाणी. कोमट पाणी असलं तरी चालेल, गरम असलं तरी चालेल आणि थंड असलं तरी चालेल, परंतु गरम किंवा कोमट पाणी टाकलं तर भाजीची टेस्ट खूपच छान येते. थंड देखील टाकू शकतात, पण गरम टाकलं तर खूपच छान. इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे. आपल्याला घट्ट पातळ भाजी जशा प्रमाणात हवी आहे तेवढ्या प्रमाणात आपण त्याच्यात पाणी टाकायचं. आपल्याला भातासोबत ही भाजी खायची, त्याच्यामुळे मी पाण्याचं प्रमाण थोडं जास्त वाढवलेलं आहे. भाजीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे थोडा जळलेला कांदा होता म्हणून मी त्याला काढून घेतला. आता आपल्याला याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण की आपण टोमॅटोमध्ये मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं टेस्ट घेऊनच मीठ टाकायचं आहे, नाहीतर मीठ जास्त पडून जाईल आपल्याकडून. भाजीला व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे.
आणि कुकरचं झाकण लावून भाजीला शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी किंवा मीडियम ठेवायची, नाहीतर सर्व भाजीचं पाणी बाहेर निघून जाईल, लक्षात ठेवायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि मस्तपैकी 10 ते 12 मिनटं आपल्याला भाजी शिजू द्यायची. इकडे बघा, मी भात लावलेला आहे. बघा, 3 ते 4 शिट्ट्या होत आहेत. 10 मिनटं झाले. 10 किंवा 12 मिनटं आपण कमी गॅसवरती भाजीला शिजू द्यायचं आहे. हे बघा, इकडे भात देखील तयार झालेला आहे आपला आणि भाजी देखील तयार झालेली आहे. 10 ते 12 मिनिटात भाजी तयार आहे. खूप सोपी आणि टेस्टी भाजी अशी आपली 15 मिनिटाच्या आत तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. अशा पद्धतीने एकदा तरी राजमा करा आणि मला कमेंटमध्ये कळवा. बघा, खूप टेस्टी असा राजमा चावल तयार आहे. तर या जेवायला. नक्कीच सोप्या पद्धतीने ही भाजी तुम्ही करून पहा आणि मला सांगा कमेंटमध्ये की भाजी कशी झाली. तर जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुन्हा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.